नमस्कार. मकर संक्रांती वर्षातील पहिला हिंदू सण मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर होतात आणि तुमच्या कुंडलीतील ग्रहांची दिशा बदलण्यास मदत करते. मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक घरामध्ये खिचडी बनली जाते. चला तर जाणून घेऊया मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडीचे दान का करावे? मकर संक्रांती 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांतीला सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो, त्याला सूर्याचा संक्रमण काळ म्हणतात. वर्षातील हा दिवस मकर संक्रांती म्हणून साजरा केला जाते. देशामधील अनेक भागामध्ये मकर संक्रांती हा सण खिचडी या नावाने साजरा केला जातो. पुराणामध्ये महाभारताच्या वेळी भीष्म पितामहाने सूर्य उत्तरायणाच्या वेळी आपले देह त्यागले होते. त्यानंतर त्याच दिवशी त्यांचे श्राद्ध तर्पण विधी केले होते. मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी खाणे आणि दान करणे याचे विशेष महत्त्व मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार, धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीला तांदूळ, काळी मसूर, हळद, वाटाणा आणि हिरव्या भाज्यांचे विशेष महत्त्व आहे. अनेक घरामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी घरामध्ये तांदळाची खिचडी शिजवले जाते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये अनेक समस्या दूर होण्यास मदत होते. तांदळाची खिचडी तुमच्या कुंडलीतील चंद्र आणि शुक्राला शांत करण्यास मदत करते. काळ्या मसुरामुळे शनी, राहू आणि केतू शांत होते. तुमच्या आयुष्यामध्ये गुरुची समस्या असेल तर हळदीचा जास्त प्रमाणात वापर करा. तुमच्या आयुष्यातील बुध मजबूत करण्यास हिरव्या भाज्यांचाही वापर करावा. मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी केल्यामुळे तुमचे मंगळ आणि सूर्य मजबूत होण्यास मदत होते. म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी घरामध्ये शिजवल्यामुळे तुमच्या कुंडलीतील ग्रह सुधारण्यास मदत करते. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी घरात शिजवून दान केल्यामुळे तुम्हाला अधिक पुण्याची प्राप्ती होते. खिचडीची पौराणिक कथा.
बाबा गोरखनाथांचा संबंध मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडीशी आहे. मान्यतेनुसार खिल्लीच्या युद्धामध्ये बाबा गोरखनाथांच्या योगींना अन्न शिजवता येत नव्हते आणि दिवसेंदिवस उपाशी राहिल्यामुळे त्यांना अशक्तपणा येत होता. योगींची बिघडलेली अवस्था पाहून बाबांनी आपल्या जवळील भातामध्ये डाळ आणि काही भाज्या मिसळून शिजवण्याचा सल्ला दिला. तांदळाचा हा पदार्थ कमी वेळात तयार झाला आणि याचे सेवन केल्यामुळे योगीचा अशक्तपणा दूर केला आणि त्यांच्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण झाली. बाबा गोरखनाथांनी डाळी, तांदूळ आणि भाज्यांपासून बनवलेल्या या अन्नाला खिचडी असे नाव दिले. आजही मकर संक्रांतीच्या दिवशी गोरखपुरामध्ये बाबा गोरखनाथ मंदिराजवळ खिचडीचा नैवेद्य दाखवला जातो आणि या परिसरात खिचडी दान देखील केले जाते. मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त. उदय तिथीनुसार मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त 14 जानेवारी रोजी सकाळी 8:11 वाजता आहे. हिंदू कॅलेंडरनुसार मकर संक्रांती साजरी करण्यासाठी पुण्य काळाची वेळ सकाळी 9 वाजून 3 मिनिटं ते सायंकाळी 5 वाजून 46 मिनिटांपर्यंत असेल. महापुण्य काळाची वेळ संध्याकाळी 9 वाजून ते 10:48पर्यंत असेल. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.